साधनाश्री प्लॉटिंग अँड कन्स्ट्रक्शन बुलडाणा बुलडाणा शहरात प्लॉट्स लेआउट घर रो हाऊस फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत बुकिंग सुरू आहेत पोदार लेआउट पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ खामगाव रोड बुलडाणा साधनाश्री नगर खोंडेवाडी हाजी मलंग दारक्याच्या मागे चिखली रोड बुलडाणा जांभरुण लेआउट मदर तेरेसा नर्सिंग कॉलेजच्या मागे जांभरुण रोड बुलडाणा श्री रामलल्ला नगर न्यू तोमाई इंग्लिश स्कूल रोड अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दळ हॉस्पिटल जवळ पार्लेवार बिल्डिंग समोर बुलडाणा आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर कार्यकारी संचालक फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सासष्ट सासष्ट श्री प्लॉटिंग अँड कन्स्ट्रक्शन बुलडाणा इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या भूमिकेतील गणेश मूर्ती ठरत आहे लक्षवेधक शहरातील पत्रकारांच्या वतीने पत्रकार भवनात करण्यात आली गणरायांची स्थापना जिल्ह्यातील खामगाव येथील पत्रकार गणेशोत्सव मंडळाच्या वतीने मागील वर्षीपासून पत्रकार भवन येथे गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे मागील वर्षी प्रिंट मीडियाच्या पत्रकाराच्या रूपातील मूर्तीची स्थापना करण्यात आली होती तर यंदा श्री संत गजानन महाराज यांच्या वारीचे वार्तांकन करताना इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकाराच्या रूपातील गणराय व कॅमेरामन म्हणून मुषकराज अशा संकल्पनेतील गणरायांची स्थापना करण्यात आली आहे सदर मूर्ती खामगावकरांसाठी आकर्षण ठरित आहे गणेशोत्सवादरम्यान पत्रकार बांधवांच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत खामगाव प्रेस क्लबच्या वतीने मागील वर्षापासून आपण पत्रकार सर्व आपले बांधव आहे यांच्या संयुक्त विद्यमाने गणेश उत्सवाची स्थापना या ठिकाणी करतो आहोत आणि दरवर्षी आपण काहीतरी नवीन उपक्रम देण्याचा आपला हा मानस असतो त्यानिमित्तानं मागील वर्षी आपण प्रिंट मीडियातील गणपतीच्या रूपात आपण मागच्या वर्षी श्री गणेशाची स्थापना केली होती सोबतच यावर्षी आपण इलेक्ट्रॉनिक मीडिया अनेक आपले याचे जे पैलू असतात सोशल मीडिया आहे इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे प्रिंट मीडिया आहे त्यातला यावर्षी आपण इलेक्ट्रॉनिक मीडियाचं स्वरूप आपल्या या श्री गणेशाच्या हातामध्ये घेऊन त्यांच्या हातामध्ये एका हातात आपला माइक घेततो आहे तर आपल्याला बाजूला दिसतो आहे कृषक आहे आहेत त्यांच्या हातामध्ये कॅमेरा आहे आणि या प्रतिबिंबाच्या माध्यमातून आपण आपली जे दरवर्षी पालखी निघत असते श्री संत गजानन महाराजांची या पालखीचं एक वृत्तांकन या ठिकाणी या गणेशोत्सवाच्या निमित्तानं या श्री गणेशाच्या हात माध्यमातून आम्ही देण्याचा हा प्रयत्न करतो आहे दरवर्षी अनेक उपक्रम राबवतो त्यातला हा आमचा गणेशोत्सवाचा उपक्रम आहे मागील वर्षीसुद्धा जे आम्ही प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आम्ही गणेशोत्सवाची स्थापना केली होती श्री गणेशाच्या माध्यमातून आम्ही या वर्षी इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या रूपात आपल्या श्रीगणेशाची स्थापना करत असताना अनेक उपक्रम आम्ही राबवले त्याबद्दल आम्हाला मागील वर्षीसुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला होता तर यावर्षी आम्ही इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून ही श्रीगणेशाची स्थापना केल्यानंतर अनेक ठिकाणाहून आम्हाला फोनसुद्धा येत आहे आणि राज्यातसुद्धा ही मूर्ती आकर्षण ठरणार आहे